गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या manache shlok या चित्रपटाच्या प्रदर्शनावर अखेरचा अडथळा दूर झालाय. सिनेमाच्या प्रदर्शनावर स्थगिती आणावी अशी मागणी करण्यात आली होती. मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळत चित्रपटाच्या प्रदर्शनास हिरवा कंदील दिला आहे. त्यामुळे आता चित्रपट नियोजित वेळापत्रकानुसार प्रदर्शित होणार आहे. हा वाद चित्रपटातील कथानक आणि काही संवादामुळे निर्माण झाला होता. काही व्यक्तींनी या चित्रपटातील आशय धार्मिक भावना दुखावणारा असल्याचा आरोप करत त्यावर स्थगिती आणण्याची मागणी न्यायालयात केली होती. मात्र न्यायालयाने चित्रपटाची संपूर्ण पाहणी केल्यानंतर तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चौकटीत तयार झाल्याचं नमूद केलंय. त्यामुळे चित्रपटावर बंदी घालण्याचं कोणतंही कारण नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. या निर्णयामुळे चित्रपट निर्माते आणि कलाकारांमध्ये दिलासा पसरलाय. manache shlok हा एक संवेदनशील आणि सामाजिक आशय मांडणारा सिनेमा असून प्रेक्षकांसमोर आता तो नियोजित तारखेलाच येणार आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे सिनेमाला नवसंजीवनी मिळाल्याचं म्हटलं जातंय.